प्रतिबिंब जनमानसांचे.
नगरमधील पोलीस कर्मचाऱ्यासह अधिकारी व राजकीय नेत्यांना बॉम्बने उडवून देण्याची धमकी. अहिल्यानगर कोतवाली पोलीस ठाण्यातील महिला पोलीस कर्मचाऱ्यासह इतर कर्मचारी व वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करून शिवीगाळ केल्याची व प्रशासकीय अधिकारी, राजकीय नेत्यांना बॉम्बस्फोट करून उडवून देण्याची धमकी दिल्याची घटना शुक्रवारी सायंकाळी घडली. या प्रकरणी भाऊसाहेब नारायण शिंदे, राहणार चिचोंडी पाटील, यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महिला पोलीस कर्मचारी पोलीस ठाण्यात कामावर असताना तेथील लँडलाईन फोनवर फोन आला. त्याने स्वतःचे नाव भाऊसाहेब शिंदे सांगत संबंधित कर्मचाऱ्याला अश्लील भाषेत शिवीगाळ केले. सदर महिला कर्मचाऱ्याने हा प्रकार सहकारी कर्मचाऱ्यांना सांगितला. त्यानंतर पोलीस ठाण्यातील दुसऱ्या कर्मचाऱ्याने सदर व्यक्तीला फोन केला असता त्या कर्मचाऱ्यालाही त्याने शिवीगाळ केली. पोलीस ठाण्यातील इतर अधिकारी व विविध वरिष्ठ पोलीस अधिकारी, राजकीय नेत्यांची नावे घेऊन त्याने शिवीगाळ केली. प्रशासकीय अधिकारी व राजकीय नेत्यांना बॉम्बस्फोट करून उडवून देईल अशी धमकीही त्याने दिल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. दरम्यान शिंदे याला कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याला पोलिसी खाक्या दाखवला. सदर व्यक्तीने यापूर्वीही जिल्ह्यातील इतर काही पोलीस ठाण्यात वरिष्ठ अधिकाऱ्यांना अशाच पद्धतीने फोन करून शिवीगाळ केली होती. संबंधित व्यक्तीविरोधात यापूर्वी नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला होता. तसेच तो मुंबईत नोकरीला होता व एका चौकशी प्रकरणात त्याची नोकरी गेली. तेव्हापासून तो पोलीस खात्याविरोधात असलेल्या रागातून असे कृत्य करत असल्याचे सांगण्यात आले. त्याला नोटीस बजावून तुर्तास सोडण्यात आले आहे. Bureau report, Nagar news 24, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.